जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज तुमच्यासाठी मी रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स फेज वन मध्ये काही फ्लॅट शिल्लक आहेत, पाहू शकता तुम्ही. काही बिल्डिंग्सला पोझिशन दिलेलं आहे. ग्राउंड फ्लोअर तुम्हाला पार्किंग स्पेस आणि जी प्लस फोरचा कन्स्ट्रक्शन. बरेचसे लोक राहायला आलेले आहेत. तुम्हाला मी एंट्रन्स पण दाखवून देतो की यामध्ये एंट्रन्स फॅसिलिटीज कशी असणार आहे, काय काय सुखसुविधा आहेत. Twenty plus twenty plus amenities मित्रांनो. सुंदर प्रोजेक्ट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने हा डेव्हलप केलेला आहे. एंट्रन्स तुम्ही पाहू शकता, हा एंट्रन्स व्ह्यू असेल. सर्व बिल्डिंग्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एंट्रन्स व्ह्यू आहेत. पण बेसिकली टाइल्स पॅटर्न बदलणार, बाकी सेम तुम्हाला एंट्रन्स भेटणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला लिफ्टचं प्रोव्हिजन दिलंय. लिफ्ट पाहू शकता तुम्ही, वर्किंग लिफ्ट. एका फ्लोअरला तुम्हाला नऊ फ्लॅट असणार आहेत, पण रेडीमध्ये अवेलेबल नाही आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. चोवीस तास बोरिंग वॉटर, अडीच तास पिण्याचं पाणी, car bike parking, gym, club house, function hall पासून लहान मुलांचे गार्डन, टाकीचं प्रोव्हिजन, कॉलेज, हॉस्पिटल, जेवढे अम्युनिटीज बोलतोय मित्रांनो त्या सर्व अम्युनिटीज आहेत. पण त्यासाठी तुम्हाला यावं लागणार हा प्रोजेक्ट बघायला. तर जाऊया आपण आता अंडर कन्स्ट्रक्शन कडे की फ्लॅट कसे आहेत, स्ट्रक्चर कोणते कोणते अवेलेबल आहेत, two B H K, one B H K. तर पूर्ण व्हिडिओ बघायचं विसरू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. हा असणार आहे तुमचा मेन एंट्रन्स येण्या जाण्यासाठी. सरळ गेल्यावरती तुम्हाला लेफ्ट साईडला पार्किंग स्पेस आहे. खूप सारे बिल्डिंग्सला पोझिशन दिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, सात नंबर आणि आठ नंबर मध्ये फ्लॅट शिल्लक राहिलेले आहेत. हा कन्स्ट्रक्शन आहे. Eighty percent eighty five percent building developed आहे. अजून काम सुरू आहे मित्रांनो. तर पाहूया आपण कामाची क्वालिटी आणि फ्लॅट्स. तुम्ही पाहू शकता काम फुल जोरात आहे. यामध्ये तुम्हाला फर्स्ट फ्लोअर ते फोर्थ फ्लोअर पर्यंत पीओपीचं काम चालू झालं. फर्स्ट फ्लोअर थोडंसं काम बाकी आहे. यामध्ये पाचशे नव्वदचा मित्रांनो एरिया जबरदस्त आहे. पाहा पाहू तुम्ही पाहू शकता की जिथे उभा आहे हा तुम्हाला एवढा स्पेस मित्रांनो, एवढा स्पेस तुम्हाला युजेबल मिळतोय. प्रॉपर प्रायव्हसीसाठी फ्लॅट बघताय, सेकंड अँड फोर्थ फ्लोअरला अवेलेबल आहे. तर पाहूया आपण हा वन बी एच के स्क्वेअर मध्ये तुमचा लिव्हिंग रूम असेल. हा लिव्हिंग रूम एरिया आहे. Attach balcony space, long balcony. बघा मित्रांनो, खूप सारे प्रोजेक्ट आणतो तुमचं दाखवण्यासाठी मी, पण कधीही एका गोष्ट लपवत नाही. प्रॉपर जे आहे तेच देणार, जे आहे, जी फॅसिलिटीज आहे, जो काम आहे तोच तुम्हाला मिळणार. असं नाही की मी तुम्हाला काहीतरी समथिंग वेगळं सांगतोय, नाही काहीतरी वेगळं देतोय. जे आहे तेच देणार मित्रांनो तुम्हाला मी. पाचशे नव्वदचा आहे, पर याचा जो लिव्हिंग रूम आहे सुपर्ब आहे. प्रॉपर बघा ना की तुम्हाला समोर फ्रंटला एल शेप तुमचं पूर्ण सोफा असणार. फ्रंट पूर्ण तुम्हाला टीव्ही युनिट देत आहेत आणि स्क्वेअर लिव्हिंग रूम असल्यामुळे, चौकटीमध्ये हा पूर्ण लिव्हिंग रूम आहे असल्यामुळे एकदम ह्यूज वाटतो, युनिक वाटतो. हाईट साधारण तुम्हाला असणार साडेनऊ ते दहा फूट. फर्स्ट माझ्या राईट साईडला तुम्ही पाहू शकता की हा आहे मास्टर बेडरूम, वेस्टर्न बाथरूम. बाथरूमच्या वर तुम्हाला टाकीसाठी स्पेस दिलाय. हा आहे बेडरूम एरिया. बेडरूमच्या समोर तुम्ही पाहू शकता सहा बाय चारची विंडो आहे. प्रॉपर वॉर्डरोबसाठी स्पेस, एक किंग साईज बेड बसेल मित्रांनो. एवढा मोठा सफिशियंट एरिया आहे. खूप सुंदर फ्लॅट आहे, पण मार्च आणि एप्रिल पर्यंत तुम्हाला थांबायला लागेल, वेटिंग पिरियड आहे. पण याच्यामध्ये दोन स्लॉट्स, दोन युनिट फक्त अवेलेबल आहेत पाचशे नव्वदच्या एरियामध्ये, सेकंड आणि फोर्थ फ्लोअर. आता माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही पाहू शकता हा किचनची पूर्ण एरिया भेटते. हा आहे इंडियन बाथरूम कॉमन मित्रांनो. वर तुम्हाला वेगळा स्पेस दिलाय, एक वेस्टर्न एक इंडियन, दोन्ही सुखसुविधा आहेत. हा आहे किचन स्पेस, स्ट्रेट काउंटर असणार. किचन किचनच्या बाहेर पाहू शकता तुम्ही, जिथे अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे तिकडे फ्रंटला वेदांत हॉस्पिटल येतोय. मेन रोड आहे. सुंदर किचनचा स्पेस, सुपर फ्लॅट. म्हणजे हा म्हणणं की पाचशे नव्वद मध्ये तुम्हाला master plus Indian bathroom attach वेगवेगळ्या दिल्यात. स्क्वेअर लिव्हिंग रूम, किचन हा प्रायव्हेट तुम्हाला मिळतो एक साईडला, तिन्ही साईडला ओपन आहे. असे फक्त चार चार युनिट अवेलेबल होते, दोन राहिल्यात. जर फ्लॅट तुम्हाला आवडले असेल मित्रांनो तर कॉन्टॅक्ट करा रोहित भोईरला. आरबी डेव्हलपर्स मधून मी रोहित भोईर. Please share, subscribe and follow आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या ठाण्यामध्ये प्रिफर होत नाही, तुम्हाला चांगल्यात बेस्ट अँड बेस्ट लोकेशन देतोय, तेही स्टार्टिंग आहे पंचवीस लाखापासून हा फ्लॅट मिळणार विथ रजिस्ट्रेशन, अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे. पूर्ण माहितीसाठी कॉन्टॅक्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
I like